Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सिद्धिविनायक कॉलनीतील ड्रेनेज प्रश्न सुटला, कचरा कुंडाळा हटवला, हद्दपारीनंतरही विकासाची गती कायम, संजय तेलनाडेंच्या प्रयत्नांना यश. इचलकरंजी वॉर्ड क्रमांक तीन आमराई रोड येथील सिद्धिविनायक कॉलनीमधील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला ड्रेनेज लाईनचा प्रश्न अखेर मार्गी लागला असून हे काम श्री संजय तेलनाडे यांच्या प्रयत्नातून सुरू झाले आहे. या कॉलनीतील नागरिकांनी दोन दिवसांपूर्वी श्री संजय तेलनाडे यांची भेट घेऊन परिसरातील कचरा कोंडाळा कायमस्वरूपी बंद करावा व नवीन ड्रेनेज लाईन टाकावी अशी मागणी केली होती. नागरिकांच्या मागणीला तात्काळ प्रतिसाद देत कचरा कोंडाळा बंद करण्यात आला असून ड्रेनेज लाईनच्या कामाचा शुभारंभही करण्यात आला आहे. यापूर्वीही श्री तेलनाडे यांनी या कॉलनीत विद्युत महावितरण विभागाच्या माध्यमातून नवीन विद्युत पोल उभे करणे, स्ट्रीट लाईटची सुविधा उपलब्ध करून देणे यासारखी कामे यशस्वीपणे केली आहेत. या शुभारंभ प्रसंगी कॉलनीचे अध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संजय तेलनाडे यांच्याकडून झपाट्याने होत असलेल्या कामांची उपस्थित नागरिकांनी प्रशंसा करत आम्ही सदैव तुमच्यासोबत आहोत अशा शब्दांत त्यांनी आपली एकजूट व्यक्त केली. गेल्या काळात एक वर्षासाठी संजय तेलनाडे यांच्यावर हद्दपारीची कार्यवाही झाली असली तरी हद्दपारी कालावधी संपल्यानंतर त्यांनी नव्या जोमाने पुन्हा विकास कामांना सुरुवात केली आहे. त्यामुळे गावभागातील जनता सातत्याने त्यांच्या पाठीशी उभी असल्याचे मत स्थानिकांनी व्यक्त केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.